श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस अखंड दिवा लावत असतो, तर हा दिवा जो आहे तर तो त्यामध्ये खंड न पडू देता आपल्याला 9 दिवस तसाच तेवत ठेवायचा असतो, म्हणजे तो दिवा विझू द्यायचा नसतो. तर दिवा लावल्यानंतर त्याला काजळी तर येते, तर ही काजळी काढत असताना बऱ्याच वेळेला काय होतं तर आपल्याकडनं हा दिवा जो आहे तर तो विझण्याची शक्यता असते. तर यासाठी काय करायचं आहे, सर्वात आधी आपण एखादी जोडवात घ्यायची आहे आणि त्या तेलामध्ये बुडवून एखाद्या छोट्याशा पणतीमध्ये ती वात जी आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर आपण चिमट्याने, अगरबत्तीच्या काडीने किंवा काडेपेटीतल्या काडीच्या साह्याने ती वात जी आहे तर ती पहिल्यांदा उंचावून घ्यायची आहे, म्हणजे खालून वर तुम्हाला ढकलायची आहे आणि उंच करून घ्यायची आहे. त्याची ज्योत जी आहे तर ती मोठी झाल्यानंतर आपल्याला काजळी काढायची आहे. म्हणजे काय होतं तर दिवा जो आहे तर तो विझत नाही. तुम्ही लगेचच काढायला गेला तर दिवा विझेल आणि यासाठी आधी ज्योत वरती करा, काजळ त्यानंतर चिमट्याच्या मदतीने किंवा तुम्ही एखाद्या अगरबत्तीच्या काडीच्या मदतीने ही काजळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे. दिवा शांत तेवत राहावा, त्यामध्ये तेल कमी लागावं यासाठी दिव्यामध्ये आपल्याला कापराची वडी टाकायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.